बेहोश पडलेले आहेत, ते काय अन्न खात नाहीत, पाणी पित नाहीत, काही करत नाही. मग तुम्ही काय केलं त्यांच्यासाठी? तर ते म्हणे आम्ही त्यांना कुरुंधनाचा पालाचा रस आम्ही त्यांच्या तोंडात सोडला, त्याच्यामुळे ते फक्त डोळे उघडून बघतात पण बोलत नाहीत. ते ऐकून मादंबाचे पर हातपायच गळाटले की तिला वाटलं आता हे नागदेवाचार्य संपले, आता शेवटच्या स्टेपला आहेत, आपली बी गाठ होते पडते की नाही काय आहे माहीत. म्हणून ती काय झाली, रडू लागली. पण तिने धीर सोडला नाही. ती म्हणले श्री प्रभू बाबा स्वामी श्रीचक्र महाराज, माझ्या बंधूची गाठ घालून द्या, माझ्या बंधूला कोणताही काही ताटातूट होऊ देऊ नका, असं म्हणून ती रडत रडत त्या मुलांबरोबर आली आणि बघती तर ते नागदेवाचार्य तिथे बेहोश पडलेले होते. त्याने विचारले, अरे नागदेवा चल मी तुला घेऊन जाते. नागदेव म्हणायचे नाही, मी इथंच मारणार, मी इथंच देवाचं नाव घेणार, देवाने मला मारो नाही तर तारू, पण मी अन्न सेवन करणार नाही. इतका त्यांनी कठोर मन केलं होतं. मग महदांबा रडायला लागली खूप, म्हणजे असं काही करू नका, आपला हा धर्म, आपला हा पंथ, आपला हा सत्ययुग पुढं चालला पाहिजे. तुम्ही जर ध्येय सोडलं, तुम्ही जर प्राण सोडला तर हा आपले धर्मकार्य कसं चालणार पुढं? म्हणून ती दुःख करून सांगू लागली. पण तरी नागदेव काय ऐकना. मग ती ज्यावेळी खूप रडायला लागली तेव्हा मग नागदेव म्हणजे ठीक आहे, काय हरकत नाही, मला फक्त हाताला धर आणि मला ओढत ओढत नाही, माझ्या पायात काही त्राण नाही, जीव नाही, तुला जसं काही नेता येईल तसं नाही. अहो तेव्हा काय गाडी घोडा वाहन काय साधन नव्हती का? नाही. आमचे स्वामी स्वतः पायी फिरले. आपण जेवढे तीर्थ केलेत ना हे सगळे स्वामींनी पायी केलेले आहेत. आणि विशेष म्हणजे भक्तिजनांना सुद्धा पायी घेऊन फिरले, उन्हात तानात पावसात, ऊन वारा पाऊस काही असो, रात्रंदिवस प्रवास करून हे सगळे तीर्थस्थानं सगळे पवित्र भूमी केली. परंतु अशा परिस्थितीत नागदेवाचार्याला 8-15 दिवस पोटात अन्न नसताना बहिणीचं शब्द ऐकून ते तयार झाले, परंतु उठायला ताकद नाही. शेवटी बघा, खरं बहिणीचं भावाचं प्रेम किती असतं याच्यात दिसेल आपल्याला. ती म्हणली, अरे नागदेवा, मी तुला पाठुंगळी घेते आणि मी तुला रुद्रपूरला घेऊन जाते श्रीप्रभू बाबाजवळ, पण तू ध्येय सोडू नको, जीव सोडू नको, प्राण सोडू नको, तुला मी कसं का होईना पण मी तुला नेल्याशिवाय मी काय राहणार नाही. इतकी माया, नुसती धर्माची माया नव्हती, रक्ताची माया तर होतीच, पण धर्माची माया अशी होती की जर हे नागदेवाचार्य जर गेले तर आपला हा धर्म पुढं चालणं कठीण आहे. कारण ह्यांच्यासारखा विरक्त माणूस, आचार्य पदावर गेलेला माणूस आणि त्रिकाळज्ञानी, म्हणजे गत वर्तमान भविष्यकाळ जाणारा, वर्तमानात काय, भूतकाळात काय घडलं आणि पुढे भविष्यकाळात काय घडणार आहे हे सर्व जाणणारा.